नऊ मोटारसायकलीसह एक लाखाची दारू जप्त, साडेसहा लाखाचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. राज्य उत्पादन शुल्क विभागाने मागील दोन दिवसात अवैध दारू वाहतुकीविरुद्ध राबवलेल्या मोहिमेत नऊ मोटारसायकलीसह एक लाख चार हजार नऊशे पंचेचाळीस रुपये किमतीची देशी व विदेशी हातभट्टी दारू जप्त करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती, विक्री व देशी विदेशी दारूच्या वाहतुकीविरुद्ध मोहीम राबवण्यात येत असून शुक्रवारी व शनिवारी जिल्ह्यात राबवलेल्या मोहिमेत नोंदवलेल्या नऊ गुन्ह्यात नऊ मोटारसायकलीसह अठरा लिटर देशी दारू, बावीस लिटर विदेशी दारू व सातशे ऐंशी लिटर हातभट्टी दारू जप्त करण्यात आली. शुक्रवारी पंढरपूर निरीक्षक पंकज कुमार यांच्या पथकाने मोहोळ शहरात अतुल महादेव जाधव, वय वर्ष चाळीस, राहणार टाकळी सिकंदर याला त्याच्या बजाज पल्सर क्रमांक एम एच तेरा सी एफ चौतीस शहाण्णव वरून रॉयल स्टॅग व्हिस्कीच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या पासष्ट बाटल्यांची वाहतूक करताना पकडले व तसेच नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर येथून अजित नागनाथ वनसाळे, वयवर्ष सव्वीस, राहता तुंगत याला देशी दारू शिकारी संत्रा ब्रँडच्या अठ्ठेचाळीस बाटल्याची वाहतूक करताना पकडले. त्यांच्या ताब्यातील हिरो स्प्लेंडर क्रमांक एम एच तेरा ई जी बासष्ट सत्तेचाळीस जप्त करून गुन्हा नोंदवण्यात आला आहे. व तसेच निरीक्षक माळशिरस सचिन भवड यांच्या पथकाने मंगळवेढा पाटखळ रोडवर समर्थ सुनील कठ्ठे, वयवर्ष वीस या इसमाला देशी दारूच्या अठ्ठेचाळीस बाटल्यांची हिरो होंडा स्प्लेंडर क्रमांक एम एच तेरा डी एस झिरो चार चोवीस या मोटारसायकलीवरून वाहतूक करताना पकडले. शनिवारी पहाटेच्या सुमारास निरीक्षक जगन्नाथ पाटील यांच्या पथकाने सोलापूर हैदराबाद रोडवर अवैध दारू वाहतुकीविरुद्ध पाळत ठेवून शंकर सत्यप्पा वाळी, वयवर्ष बेचाळीस याला बजाज प्लेटिना एम एच तेरा ए एल तेरा झिरो दोन वरून पाच रबरी ट्यूबमध्ये पाचशे लिटरची दारू वाहतूक करताना पकडले. त्यांच्या ताब्यातून पन्नास हजार पाचशे रुपये किमतीच्या हातभट्टी दारूसह नव्वद हजार पाचशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दुय्यम निरीक्षक सांगोला सौरभ भोसले यांच्या पथकाने सांगोला तालुक्यातील इटकी गावच्या हद्दीत धनाजी शामराव बुधावले, वयवर्ष एकोणचाळीस या इसमाला Hero Honda Splendor M H zero तीन Y double four double three वरून चाळीस लिटर हातभट्टीची दारू वाहतूक करताना पकडले. पंढरपूरच्या दुय्यम निरीक्षक श्रद्धा गर्दे यांच्या पथकाने शनिवारी नऊ वाजच्या सुमारास पिंटू भिलू बडजे, वयवर्ष त्रेचाळीस याला नरखेड, तालुका मोहोळ येथे रबरी ट्यूबमधून ऐंशी लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना होंडा शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा सी यू तेहतीस अठ्ठ्याण्णव सह गुन्हा नोंदवला.
व तसेच याच पथकाने मोहोळ कुरुल रोडवर अवैध दारू वाहतुकीवर पाळत ठेवून धनाजी दत्तात्रय काळे वयवर्ष चाळीस या इस्माला ऑफिसर चॉईस विस्कीच्या पंचावन्न बाटल्याची वाहतूक करताना होंडा युनिकॉर्न एम एच तेरा ई एम झिरो पाच दहा या वाहनासह ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून सात हजार चारशे पंचवीस रुपये किमतीच्या विदेशी दारूसह सत्त्याण्णव हजार पाचशे पंचवीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दुय्यम निरीक्षक अकलूज बाळू नेवसे यांनी फोंडशिरस येथून अंकुश दत्तू चव्हाण वयवर्ष पन्नास याला Bajaj Pulsar M H zero चार ई आर एकोणसाठ तेरावरून साठ लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडले. सोलापूर शहरातील पद्मशाली चौकात भरारी पथकाने एका मोटारसायकलीवरून शंभर लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना गुन्हा दाखल केला असून आरोपी वाहन जागीच सोडून फरार झाला असून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या संपूर्ण मोहिमेत एक लाख चार हजार नऊशे पंचेचाळीस रुपये किमतीची दारू व नऊ मोटारसायकलीसह असा सहा लाख पासष्ट हजार पंचेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.